पुण्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळू शकते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून बाहेर पडलेले वसंत मोरे वंचित बहुजन आघाडीचा चेहरा होऊ शकतात. त्यामुळे बारामती शिरूरप्रमाणेच पुणे नगरीत पण चुरस पाहायला मिळू शकते. ही लोकसभा निवडणूक हाय व्होल्टेज ठरण्याची दाट शक्यता आहे. वसंत मोरे यांनी सकाळी ठरल्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये सूर जुळल्याचे दिसून आले. दोन्ही नेत्यांच्या या बैठकीत प्रकाश आंबेडकर यांचा हास्यविनोद आणि वसंत मोरे यांचा खुललेला चेहरा बरेच काही सांगून जात होता. वसंत मोरे यांनी आज मुंबईमध्ये दादर येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजगृहात प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. मोरे हे वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभेची निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्या दृष्टीने झालेली ही गाठभेट बरेच काही सांगून गेली. वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांनी लोकसभेच्या रिंगणात उतरण्याचा चंग बांधला. त्यांनी बड्या नेत्यांच्या भेटीगाठीचे सत्र सुरू केले होते. महाविकास आघाडीची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर ते आपला शड्डू ठोकतील असे वाटत होते. पण त्यांनी सर्वांचाच अंदाज चुकवत वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हाती घेण्याचा निर्णय व्यक्त केला. तसेच मागील लोकसभेत भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी राज्यात वंचितचा प्रयोग घडवून आणला. त्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये अभूतपूर्व विजय खेचून आणण्यात यश आले. ए एम I am सोबतच्या या प्रयोगाविषयी अनेक मत प्रवाहानंतर समोर आले. त्यातून प्रकाश आंबेडकर यांना काय मिळाले याचा हिशोब काहींनी बोलून दाखवला. त्यानंतर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन प्रकाश आंबेडकर पुन्हा वंचितचा नवीन प्रयोग करू पाहत आहेत. अर्थात मनोज जरांगे यांची भूमिका उद्या तीस मार्च रोजी समोर येईल. पण दोन्ही नेत्यांमध्ये अंतरवाली सराटीत खलबत झाली. त्यातून आता काय घडते हे लवकरच राजकीय पटलावर समोर येईल. तसेच अनेकजण वंचित बहुजन आघाडीकडे आशेने पाहत आहेत.